नमस्कार व्ह्युअर्स, मी doctor Balasaheb Shedbale, doctor the walker या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आज आहे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सवामध्ये वेगवेगळे उपकर उपक्रम राबवून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी देवदर्शनासाठी चालत जात असतो. त्यातला आजचा पहिला दिवस आज आहे अमावास्या आणि नेहमीप्रमाणे सांगवडे येथील नृसिंह दर्शन आणि नवरात्रीतलं पहिलं दर्शनही होतं, म्हणून आम्ही आजचा हा उपक्रम नृसिंह दर्शन सांगवडेचा राबवायचा ठरवला. त्यासाठी आम्ही आज सकाळी लवकर उठलो आणि चार वाजताच उठून चालायला सुरुवात केली. चार वाजता उठून चालायला चालू केल्यानंतर साधारण आम्ही पाच वाजून वीस मिनिटांनी सांगवडे येथील मंदिरात पोहोचलो. प्रत्येक अमावास्याला आम्ही येतच असतो. साडेपाच वाजता काकड आरती असते, त्यासाठी मी आज ॲक्च्युली काकड आरतीचं लाईव्ह स्ट्रीमिंग घ्यायचं ठरवलं होतं, पण मंदिरामध्ये पोचलो आणि नेटवर्कच बंद झालं, त्यामुळं लाईव्ह घेता आलं नाही मला. आम्ही सकाळी पाच वीसला मंदिरात पदार्पण केलं. आज नवरात्रोत्सवाला सुरुवात होत असल्यामुळे आज भाविकांची गर्दी पण थोडी जास्त होती. मंदिरामध्ये पण प्रकाश व्यवस्था अतिशय छान होती, सर्वत्र प्रकाश होता. अशा पद्धतीनं आम्ही आज सकाळी पाच वीसला पोहोचलो आणि दर्शनासाठी लाईनमध्ये थांबलो. हे आहे मंदिर. मंदिरामध्ये लागलेली लाईन, लोकांची रांग होती. ॲक्च्युली इतकी गर्दी नसते, पण यावेळेला गर्दी आहे. आणि आज आम्ही यायच्या आधी म्हणजे साडेपाचच्या आधीच काकड आरती घेतलेली होती, त्यामुळे बरीच लोकं दर्शन घेऊन बाहेर पण गेले. काही लोकं आम्हाला बाहेर भेटले आणि त्यांना विचारलं आम्ही, आरती झाली का हो, तर ते बोलले हो झाली. आज मग लवकर घेतली तर होय झाली लवकर बोलले ते पण. तर आज आरती झालेली आहे आणि या ठिकाणी समोरच गुरुवांच्या शेजारी एक मूर्ती आणून ठेवत आहेत एक गुरव.
त्या त्याचं पण दर्शन आम्हाला अगदी जवळून झालं. आम्ही दर्शन घेतलो आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आम्ही सुरुवातीला एक मंदिराची प्रदक्षिणा घेतली. या प्रदक्षिणेमध्ये प्रदक्षिणा मार्गामध्ये प्रत्येक अमावास्येच्या वेळा सर्व लाईट चालू नसतात, पण आज या मंदिरामध्ये नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत असल्यामुळे सर्वत्र लाईटची व्यवस्था चोख होती. आम्ही प्रदक्षिणा घेतली आणि प्रदक्षिणेनंतर आम्ही आज या ठिकाणी एक कर्नाटकातून भक्तमंडळ आलेलं आहे आणि त्या भक्तमंडळाने आज या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांच्यासाठी नाश्ता, चहा व नंतर प्रसादाची पण व्यवस्था, जेवणाची व्यवस्था करायची त्यांची लगबग चालू होती. त्यांनी बोलवून आम्हाला पण नाश्ता आणि चहा दिला. आम्ही तो घेतला आणि नेहमीप्रमाणे आम्ही एक दोन फोटो या मंदिर परिसरामध्ये घेतले आणि आम्ही आमच्या परतीच्या मार्गाला निघायच्या तयारीला लागलो. ॲक्च्युली आमचा हा ग्रुप मॉर्निंग वॉकर्स ग्रुप हा रोज सकाळी फिरायला जाणाऱ्यांचा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये बरेच मेंबर असतात. आज या उपक्रमासाठी आम्ही दहा जण आलो होतो आणि सकाळी पहाटे लवकर सुरुवात करून साधारण आम्ही सव्वा साडेसहा पावणे सात वाजता आम्ही गावी पोहोचलो होतो. या ठिकाणी या आम्ही आता प्रदक्षिणा घेत आहोत. प्रदक्षिणा मार्गामध्ये आज लाईटची व्यवस्था छान होती. मंदिराची साफसफाई पण छान झालेली आहे. आता आम्ही प्रदक्षिणा पूर्ण केलेली आहे. या ठिकाणी या आवारात इतकी गर्दी नसते सकाळी, पण आज आहे. या ठिकाणी हे कर्नाटकातून आलेलं भक्तमंडळ भाविक भक्तांना नाश्ता आणि चहाची व्यवस्था केली होती, ते वाटप करत आहेत. आम्ही थोडं नाश्ता आणि चहा घेतला आणि तिथून निघून मग आम्ही फोटो घेतला. ह्या नवरात्रोत्सवामध्ये आम्ही दर दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनाला जाणार आहोत.
सकाळी लवकर जाऊन दर्शन घेणे, पायी जा चालत जाऊनच दर्शन घेऊन परत येणे असे आमचे उपक्रम असणार आहेत. आणि त्या प्रत्येकाचे दररोज व्हिडिओ बनवून मी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद व्ह्युअर्स. आम्ही परत परतीच्या मार्गाला लागलेलो आहे आणि आता आम्ही साडेसात किलोमीटर चालून परत आमच्या गावी जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.